वेदधर्म हा मूळ धर्म आणि वेदांचं मूळ सार म्हणजे सप्तश्लोकी या स्वरूपामध्ये त्याचं वर्णन केलेलं आहे. आणि दसऱ्याच्या दिवशी जेव्हा महाराजांनी प्रतिज्ञा केली मी श्रुतींचे पुनरुज्जीवन करेन म्हणून, तेव्हा उत्स्फूर्तपणे ते त्यांच्या मुखातून 7 श्लोक प्रकट झालेले आहेत. जणू ईश्वरानेच त्यांना आज्ञा दिलेली आहे किंवा त्यांना स्फुरलेले आहेत ते श्लोक. त्यामध्ये म्हणतात की रचना माझी नाही आहे, मला स्फुरलेलं आहे हे. त्यामुळे कुठेतरी ईश्वराने आशीर्वाद देऊन ह्याला प्रकट केलेलं आहे त्या दिवशी. आणि त्या 7 श्लोकांमधनं वेदांची जी काही भूमिका आहे ती त्याच्यामध्ये मांडली गेलेली आहे सगळी. ज्याला आपण धर्म म्हणू, सनातन म्हणू, तेव्हा हिंदू म्हणा, तुम्ही त्याला जे काही वेदधर्म म्हणा, जे काही आपण आज त्याला नाव देऊया, त्याची सगळी भूमिका त्या 7 श्लोकांमधनं तिथे मांडली गेलेली आहे. आणि सगळ्या वेद तत्त्वज्ञानाचा, वैदिक वाङ्मयाचा तो सार स्वरूपामध्ये ह्या 7 श्लोकांमधनं आला आहे, असं त्याची भूमिका आहे.